1986 मध्ये मी जमीन घेतली होती वरप या ठिकाणी, वरप, तालुका कल्याण, जिल्हा ठाणा. त्याचं रीतसर ॲग्रीमेंट मी केलेलं आहे. तुकाराम अंबू भोईर असं त्या जमीनधारकाचं नाव आहे. 2000 ती जमीन माझ्याकडे 2002पासून रीतसर खरेदी खत, त्यावेळेला जे काही नियम, कायदे, कानून असे होते, त्यावेळेपासून त्या जमिनीवरती जमीन मालकाने मला ताबा दिला आणि त्याचा ताबा आजपर्यंत माझ्या हातामध्ये आहे. 1913, 12-13च्या दरम्यान मला जरूर होती म्हणून त्या जमिनीवरती मी लोनही घेतलेलं आहे. बँकेचं नाव त्या ठिकाणी आहे. आणि 2018पासून जमीनधारकाला काय बी अभिलाषा त्याच्या मनामध्ये आली असावी आणि म्हणून त्यांनी एक पॉलिटिशियनला हातामध्ये घेऊन किंवा पॉलिटिशियनना त्या जागेमध्ये रस असावा किंवा कसे, ते शासनाचं काम आहे चौकशी करणे, त्या ठिकाणी दरोडे घालणे, आतमध्ये घुसणे, घुसून मारामाऱ्या करणे, तिथं माझ्या TV, CCTV हे जे काय उपकरणं आहेत, स्टोरेज, त्याला UCR काय म्हणतो आपण त्याला, बॅकअप ऑफ the CCTV, हे सगळे असे दरवेळेला यायचे. 4-5 वेळा येऊन त्यांनी धुडगूस घातलेला आहे, तोडफोड केलेली आहे, CCTV चोरून नेल्या, लोकांना मारहाण केली, कट्टे, गन, तलवारी, फावड्याच्या दांडे असे जे काही हत्यारं आहेत, लोखंडी सळ्या अशा घेऊन मारामाऱ्या करून आणि त्यांनी आम्हाला हुसकावून लावण्याचा प्रयत्न केला एक. त्याच्यानंतर त्यांनी सरकारी दरबारी ऑफिसर्सना पकडून ऑर्डर्स काढून रातोरात नोटिफिकेशन, काही कायदा कानून न ठेवता अशाच नोटिफिकेशन फिरवायचे प्रकार केले. शासनाकडून आम्ही दाखल केलेल्या तक्रारींची अजिबात काही दखल घेता येणार नाही अशी त्यांनी संरचना, दबाव वेळोवेळी टाकला. त्याच्यामुळे निदान 15 केसेस आम्ही दाखल केलेले आहेत विविध भारतीय दंडसंहिताच्या कलमाखाली, परंतु पोलिसांनी त्याची दखल घेतली नाही. का घेतली नाही हे उघड करणं ही तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आम्ही शेवटी सिव्हिल कोर्टप्रमाणे कोर्टात जाऊन 156(3) अन्वये ऑर्डर घेतलेले आहेत, मिळालेले आहेत. कोर्टाने आमच्या माननीय कोर्टाने त्याच्यामध्ये आतमध्ये डेप्थमध्ये जाऊन अशी कलमं लावून पोलिसांना डायरेक्शन दिलेले आहे. दिनांक 4 रोजी ह्याच महिन्याच्या 4 तारखेला FIR registered झालेला आहे. FIR number 728 असा हा FIR number आहे. त्याच्यामध्ये 7 आरोपी, आरोपी भरपूर आहेत, 50 ते 60 आरोपी आहेत, पण 7 आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल आहे. परंतु आजपर्यंत एकाही गुन्हेगाराला ताब्यात घेऊन जे काय पुरावे आहेत, जमिनीवरती ड्रोन फिरवलेले आहेत, ड्रोन फिरवलेले आहेत, असे चिकार भरपूर कंप्लेंट केलेले असून सुद्धा त्याचा पाठपुरावा करून त्यांना ताब्यात घेऊन तो जो काही CCTV आहे, ते हत्यारं आहेत, त्याच्यातला रेकॉर्ड आहे, हे सगळं हस्तगत करून कुणावरती हा जो काही अटॅक होता तो कोण कोण करतो, काय काय करतो हे त्या TVमध्ये मिळणार आहे, CCTVमध्ये दिसणार आहे. आणि त्या लोकांना ताब्यात घेणं, ज्या मोटरसायकली कुणाच्या होत्या, स्कूटर कुणाच्या होत्या, रिक्षा कुणाच्या होत्या, त्याच्यामध्ये 50-60 लोकांनी त्या ठिकाणी येऊन दरोडा टाकला, हे बघणं फार महत्त्वाचं आहे. म्हणून मी वेळोवेळी हॉनरेबल हायकोर्ट यांच्याकडे, माननीय हायकोर्ट नवी मुंबई यांच्याकडे सुद्धा हे जे पूर्ण प्रकरण आहे, हे पूर्ण प्रकरण CID ED ह्यांच्याकडे वर्ग करण्यासाठी याचना केलेली आहे. आणि मला पूर्ण विश्वास आहे की हे प्रकरण CID किंवा EDकडे नक्कीच वर्ग करण्यात येईल, जेणेकरून कोण गुन्हेगार आहे, गुन्हेगार मी समोरचा असेल, माझ्यावर काही निघत असेल तर मी ही शिक्षा भोगायला तयार आहे. परंतु ह्याच्यावरती शासनाने, प्रशासनाने, ऑनरेबल मिनिस्टर यांनासुद्धा, CM साहेब यांनासुद्धा मी तुम्हा सर्वांच्या तर्फे थ्रू तुमच्या सर्वांच्या माध्यमाने विनंती करू इच्छितो उपमुख्यमंत्री साहेबांना मी आव्हान करतो, विनंती करतो तुमच्या सर्वांच्या मार्फत की त्यांनी ही जी काही प्रकरण आहे, हे प्रकरण CBI, CID, ED ह्यांच्याकडे वर्ग करावं. ह्याच्यामध्ये माझी जर आणि बँकेचं नाव आहे तर ती दोन वेळेला कुणाकडे कशी फिरली गेली, खरेदी खत कसा झाला, ह्याची शहानिशा होणं फार आवश्यक आहे. मला वाटतं तुम्ही सर्व जनता ह्याच्याकरता मला साथ द्यालच, म्हणून ह्या केसचा जो निपटारा CBI आणि ह्याच्याबरोबर झाला पाहिजे का नको, तर अशी माझी विनंती आहे. आणि मी असा म्हणालो, हा जो आजचा लाक्षणिक संप आहे, हा हे जे मी तुम्हा सर्वांच्या समोर निवेदन करीत आहे, माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय उपमुख्यमंत्री साहेब ह्यांना जे मी याचना करीत आहे आणि त्यामुळं मला वाटतं शासना प्रशासनाचं लक्ष आणि डोळे कान हे उघडतील असं मला वाटतो. त्याच्याकरता मी 2 दिवस वाट बघणार आहे आणि परत 18 तारखेला माझी तिकीटं बुक आहेत, माझ्या काही लोकांची तिकीटं बुक आहेत, माझी बुक आहेत आणि मी 18 तारखेला निघणार आहे इथून आणि विधान भवन ज्या ठिकाणी मंत्री महोदया मंत्री महामंडळ सेशन, हिवाळी अधिवेशन चालू आहे, त्या ठिकाणी त्या भवनाच्या समोर मी परत आमरण उपोषणासाठी बसणार आहे. ही माझी प्रतिज्ञा आहे.